ठेकेदाराकडून बांधकाम विभागाची विकासाच्या नावाखाली आर्थिक लूट आणि निसर्गाची विटंबना. nashik महानगरपालिकेच्या रवीशंकर मार्ग, प्रभाग क्रमांक 23 मधील जागृती गार्डन येथे लहान मुलांसाठी आधुनिक खेळणी बसवण्याचं काम सध्या सुरू आहे. हे काम राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभाग, nashik मध्यचे आमदार यांच्या विकास निधीतून होत आहे. मात्र या विकास कामाच्या आड पर्यावरण आणि जनजीवन धोक्यात येत आहे. काम करणाऱ्या ठेकेदाराकडून गार्डन तयार करताना उरलेला रबरी आणि प्लास्टिकचा कचरा थेट बाजूच्या नाल्यात टाकला जातोय. पावसामुळे आधीच नाले तुंबत असताना अशा प्रकारे टाकण्यात येणारा कचरा जलप्रलयाला आमंत्रण देतोय. स्थानिक रहिवासी यावर संतप्त आहे. त्यांनी याबाबत प्रशासनाकडे तक्रारही केली आहे. मात्र अजूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या बेफिकीर आणि बेजबाबदार वागणुकीमुळे भविष्यात नाल्याचं सांडपाणी रस्त्यावर येण्याची तसंच नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. विकास कामाच्या नावाखाली जर पर्यावरणाचा आणि नागरी सुरक्षेचा बळी दिला जात असेल तर अशा विकासाचा उपयोग काय, असा प्रश्न उद्भवतोय. प्रशासनाने याकडे तत्काळ लक्ष देणं अत्यावश्यक आहे. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणं आणि ठेकेदारावर जबाबदारी निश्चित करणं ही काळाची गरज ठरतंय. Samvidhan news, Nashik.